दोन हजार एकोणीसला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चूकच होती.
मला माहीत नाही की आजकाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड स्वतःला आदरणीय पवारसाहेबांपेक्षा मोठे समजायला लागलेत का?
दहा महिने ठाम मांड.
नाही हो, शरद पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही. शरद पवार असेच मतदारसंघ सोडून साठ वर्ष राजकारण करतायत. कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले शरद पवार यांचं बारामतीत काहीच योगदान नाही. ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघातनं निवडून आले, किती जण माहिती असेल का कोणाला? तेव्हा बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा. ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत. त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला, महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली, स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक अजित पवार. तेव्हा अजित पवार नेते कोणामुळे झाले याचं जरा कोणीतरी इतिहासात इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना, बाकी काय नाही.
पण आता थेट पवार कुटुंबियांना टार्गेट केलं जाते.
अजितदादांनी आता अमोल
सुप्रिया सुळेंना आज टार्गेट केलं झालं. रुपाली चाकणकर यांनी थेट म्हणले की आता त्या
महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अशा पद्धतीने टीका करणं कितपत योग्य? जास्त बोलतो तसं वाटत नाही का?
बोलायला.
असं आहे की कोणाच्याही बोलण्याला आपण काही चाप लावू शकत नाही, ज्याचं त्यांनी बोलावं, पण थोडासा इतिहास भूगोल माहिती करून मग बोललेलं बरं असतं.
खा आता अजितदादा थेट खासदारांना धमक्या देतात, एक आता बघतो निवडून.
त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वीपासूनचा आहे, त्यांचा काय हा स्वभाव नवीन नाही. आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात. त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली.
ही दादागिरी का?
ही त्यांची दादागिरी आहे,
दादांची दादागिरी.
दादांची दादागिरी.
याआधी अशी दादागिरी पक्षात चालली होती.
वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली, वर्षानुवर्ष.
यावेळेस त्यांनी अमोल कोल्हेंना तर सरळ सरळ तुम्हाला पाडणार अशी देखील एक प्रकारे धमकी दिली.
हा.
असं आहे, नशीब लिहिणारा कोण जन्माला येत नाही ना. ज्या दिवशी कोणाला वाटू लागतं की मी कोणाचं नशीब लिहू शकतो, त्या दिवशी समजायचा त्याचा उतरता काळ जवळ आलाय.
अ, सर, अ, तुम्ही लोकसभेच्या याच्यावरून टिप्पणी केली, पण राष्ट्रवादीत जी फूट झाली अ, त्याच्यावरून आज दोन शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांनी असं म्हणाले की हे तर सगळं जयंत पाटलांच्या मनात आधी होतं, तो प्लॅन फिसकटला, पण जयंत पाटील शरीराने तुमच्याकडे आणि मनाने अजूनही अजितदादांकडे.
नाही, आता हे शरीर आणि मन ज्या सेनेच्या मंत्र्यांना माहीत असेल ते मला माहीत नाहीत कुठले डॉक्टर आहेत.
पण जयंत पाटलांचं असं होतं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही
मी शंभर टक्के सांगतो की जयंत पाटील कधीच कुठे जाणार नाहीत.
आम्ही ते एकत्र राहतो. दोन हजार एकोणवीस नंतर तर खास करून आम्ही जवळ आलो. कुठे काय जाण्याचा चान्सच नाही.
अजित पवारांच्या गटाकडून आक्रमकतेने टीका केली जाते, मात्र जे शरद पवार साहेबांच्या सोबत आहेत, तुम्ही जर सोडले तर बाकीची मंडळी फार शांततेने घेतात.
प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे, ते नित्यनियमाने पार पाडतायत. प्रत्येकानेच बोललं पाहिजे अशी काही गरज नाही ना.
ही सुनावणी
साहेबांच्या काही इंटरप्शन विशेष?
असं आहे की ते तिथे जे चालतं ते इथे चाललं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे का? इथे बोल, इथे आहे ना मी एक, मी जितेंद्र आव्हाड समज समर्थ आहे उत्तर द्यायला.
अजूनही अजूनही राष्ट्रवादीच्या का कार्यकर्त्यांमध्ये जो संभ्रम आहे का आम्ही एकत्र आहे.
काही संभ्रम नाही, आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार नाही. आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा कोणालाही पक्षात घेणार नाही, कोणालाही उपमुख्यमंत्री बनवणार नाही. अजून काय काय
ही चुकी झाली का दादांची?
Sir sir sir.
एकूण
मला ह्याच्या मी एवढा मोठा नाही की कोणाची चुकी. हां, ह्याच्यात मी सांगू शकतो की दोन हजार एकोणीसला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चूकच होती.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर बेछूट बेलगाम आपल्या प्रसिद्धीसाठी आरोप केले. श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं योगदान व ते समाजकारणातलं असेल, राजकारणातलं असेल, नाकारण्याचं कुठलंही कारण नाही. पण ज्या वेळेला माननीय अजितदादांना पवार साहेबांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली बारामती लोकसभा लढण्याची संधी दिली, त्यानंतर सातत्याने होणाऱ्या प्रत्येक विधानसभेची निवडणूक बारामती विधानसभेतनं वाढत्या मताधिक्याने अजितदादा जिंकत आले आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये तर एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस मतं झालेल्या मतदानाच्या त्र्याऐंशी पॉईंट चोवीस टक्के मतं ही माननीय अजितदादांना मिळाली. सर्व विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं आणि महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा सीट्सपैकी सर्वात जास्त मताधिक्य म्हणजे एक लाख पासष्ट हजार दोनशे पासष्ट मतांनी अजितदादा विजयी झाले. त्यामुळे अजितदादांनी केवळ आपलं कर्तृत्व बारामतीपुरतं न मर्यादित ठेवता आपलं कर्तृत्व आणि नेतृत्व हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित केलेलं आहे. पुढे जाऊन डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील बोलले की माननीय अजितदादा हे कायम दादागिरी करतात, अनेक वर्ष पक्षामध्ये ते दादागिरी करत आले, पण माननीय अजितदादांचा स्वभाव हा रोखठोक आहे. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. एखादं काम जर होणार नसेल तर ते तोंडावर सांगतात, हे काम माझ्याच्याने होणार नाही. पण डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची राजकारणाची पद्धत स्वार्थ आत्मकेंद्रित असल्यामुळे कदाचित त्यांना अजितदादांचा स्वभाव पचनी पडत नसेल. ते पुढे जाऊन हे देखील म्हणाले की अजितदादांच्या ह्या दादागिरीमुळे अनेक चांगली माणसं शरद पवार साहेबांना सोडून गेली. माझं जितेंद्र आव्हाडांना विनंती आहे की कधीतरी आत्मचिंतन त्यांनी करावं की ठाणे जिल्ह्यातील अनेक चांगली माणसं राष्ट्रवादी सोडून गेली. नावं घ्यायला झालं तर अनेक नावं मी घेऊ शकतो. प्रताप सरनाईक असतील, सुभाष भोईर असतील, निरंजन डावखरे असतील, ते अगदी गणेश नाईकांपर्यंत. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांच्या स्वार्थी राजकारणाला, आत्मकेंद्रित राजकारणाला अनेक लोक ठाणे जिल्ह्यातनं राष्ट्रवादी सोडून गेले. पुढे जाऊन ते हे देखील म्हणतात की सकाळच्या शपथविधीनंतर परत आल्यानंतर अजितदादांना जे उपमुख्यमंत्रीपद दिलं गेलं ही खूप मोठी चूक झाली. मला माहीत नाही की आजकाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड स्वतःला आदरणीय पवार साहेबांपेक्षा मोठे समजायला लागलेत का, कारण त्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये माननीय अजितदादांना उपमुख्यमंत्र्याची पदाची शपथ देण्याकरता आदरणीय साहेबांचा देखील आशीर्वाद होता आणि म्हणून त्याही वेळेला बहुतांश राष्ट्रवादीचे आमदारांचा पाठिंबा हा अजितदादांना होता. सत्ता गेल्यानंतर ज्यावेळेला विरोधी पक्षनेता बनवायचं होतं त्याही वेळेला बहुतांश आमदारांचा पाठिंबा हा सन्माननीय अजितदादांच्या बरोबर होता. ते अगदी त्यांनी ज्या वेळेला दोन जुलैला वेगळी राजकीय भूमिका घेतली त्यावेळेला देखील बहुतांश आमदारांचा पाठिंबा हा अजितदादांबरोबरच होता. आणि म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी हे देखील आत्मपरीक्षण करावं की जिल्ह्यामध्ये ते सोडून एकमेव आमदार होता तो देखील त्यांच्याबरोबर नव्हता. त्यामुळे अजितदादा हे महाराष्ट्रातला राजकारणातलं सूर्य आहे. लवकरच मकर संक्रांत येते, सूर्याचं उत्तरायण सुरू होईल आणि सूर्याचं तेज देखील वाढेल. त्यामुळे रात्रीतल्या काजव्यांनी फार सूर्याबद्दल बोलू नये.